या तासाची आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी ती म्हणजे शेतकऱ्यांना दीड लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी सरकारने दिलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला आणि काही वेळापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली माहिती दिलेली आहे. आणि याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील आता आपल्याबरोबर आहेत. रघुनाथदादा, सरकारने घेतलेल्या निर्णयावरती पहिली प्रतिक्रिया, स्वागत करताय, समाधानी आहात?
या निर्णयाने आम्ही समाधानी नाही आहोत, कारण हा निर्णय हा शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारा निर्णय आहे.
हम्म
या दीड लाख रुपयांनी सरसकटचा अर्थ असा नाही आहे. सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी म्हणजे लाख असो, पाच लाख असो, दहा लाख असो, जे काही शेतकऱ्यांनी आज पॉली हाऊस असेल किंवा ग्रीन हाऊस असेल, काही शेळ्या मेंढ्या जनावर असतील, गाई म्हशी असतील, अशासाठी घेतलेलं सगळं कर्ज माफ करणं हे आम्हाला अभिप्रेत होतं. या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी औंधाचा नारा सात बारा कोरा अशी भूमिका घेतली.
हम्म
सत्तेवर आलो तर आम्ही कर्ज माफ करूच, पण उत्पादन खर्चाधिक पन्नास टक्के नफा असे भाव देऊ म्हटलं होतं.
हम्म
तेव्हा या सगळ्या कर्जाला सरकारचं धोरण जबाबदार आहे आणि सरकारने या सर्व कर्जाची, सर्व शेतकऱ्यांच्या सर्व कर्जाची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. आज आत्महत्येच्या कड्यावर उभ्या असलेल्या शेतकऱ्याला दीड लाखांनी काही फायदा होणार नाहीये, याच्यासाठी संपूर्ण कर्जमुक्ती हेच आमची भूमिका आहे.
रघुनाथ दादा, माझा सहकारी अभिजित करंडे आता आपल्या बरोबर आहे. अभिजित.
दादा, तुम्ही म्हणता की संपूर्ण सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, पण आपल्या राज्याचं बजेट बघितलं आणि एकूण कर्जमाफीसाठी लागणारी जर रक्कम आपण जर बघितली तर त्याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारच्या मदतीशिवाय संपूर्ण कर्जमाफी जी तुम्हाला अभिप्रेत आहे ती ती होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि त्याच्यामुळे सरकारने जो आत्ता जो हा बोला बोला
हे पहा, हे हा मी सांगतो तुम्हाला, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र सरकारची जी काही आर्थिक स्थिती तुम्ही बोलला, तर आता मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक जे परदेशी साहेब आहेत त्यांनी विद्यार्थ्यांची पटपडताळणी केली.
हम्म हा हम्म
महाराष्ट्रामध्ये तब्बल वीस लाख विद्यार्थी बोगस आहेत आणि याच्यावर दरवर्षी सत्त्याण्णव हजार कोटी रुपये या भ्रष्टाचाराच्या मार्गाने महाराष्ट्राच्या तिजोरीतले जात आहेत.
हम्म हम्म हम्म
हे एका शिक्षण विभागामध्ये आहे.
हम्म
हे जर का तुमचं जलयुक्त शिवार आणि पीडब्ल्यूडी याच्यामध्ये घातलं तर दहा वेळा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती होईल केवळ भ्रष्टाचारात जाणाऱ्या पैशातून.
हम्म हम्म
तेव्हा महाराष्ट्र सरकारची स्थिती काय आहे हे आम्हाला चांगलं माहीत आहे.
हम्म
तेव्हा यांचा भ्रष्टाचार जो चालू आहे हा शिक्षण क्षेत्रातला आता सत्त्याण्णव हजार कोटीचा बाहेर आला आणि या सगळ्या भ्रष्टाचारातून केव्हाच या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली असती.
हम्म हम्म हम्म
तेव्हा महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत असं नाही, तर यांची नियत नाही, यांची इच्छा नाही, हे स्पष्ट आहे.
हम्म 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 पण रघुनाथ दादा, दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलंय की जर बाकीच्या राज्यांशी तुलना केली तर तेलंगणानं पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली, पंजाबनं दहा हजार कोटींची, आंध्रानं वीस हजार कोटींची, कर्नाटकनं आठ हजार कोटींची आणि महाराष्ट्र सरकारनं चौतीस हजार कोटींची. म्हणजे ही ऐतिहासिक कर्जमाफी आहे. याच्यापेक्षा सर्वात जास्त कर्जमाफी याच्या आधी कधीही दिली गेलेली नाही.
नाही नाही, हे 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 मुख्यमंत्र्यांचं बोलणं हास्यास्पद आहे. पंजाबची लोकसंख्या, महाराष्ट्राची लोकसंख्या, तेलंगणाचा विस्तार, महाराष्ट्राचा विस्तार या सगळ्यांचा जर का हिशेब केला तर त्यांनी दिलेली कर्जमाफी, कर्जमुक्ती ही पण आम्हाला समाधानकारक म्हणायचं नाहीये.
हम्म
तिथंही असंतोष आहे.
हम्म
सर्व देशभरामध्ये पंजाबने जे काही आता कर्जमाफी जाहीर केली त्याच्यावर प्रचंड आंदोलन पंजाबमध्ये उभं राहिलेलं आहे.
हम्म हम्म
हे सरकारचे कर्जमुक्ती, कर्जमाफी आम्हाला मान्य नाही, हेच तिथल्या पंजाबच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तेलंगणामध्ये सुद्धा हेच आहे. त्यामुळे हे तुटपुंजी दिलेली मदत शेतकऱ्यांना नको आहे.
हम्म
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, ही महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही नाही रघुनाथ दादा, तुमची तर मागणी होती ना की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ही तुमची मागणी होती. तर आजच्या आजची जी पत्रकार परिषद झाली मुख्यमंत्र्यांची त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि त्यातले चाळीस टक्के शेतकरी जे आहेत त्यांचा सातबारा कोरा होणार आहे, म्हणजे जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. म्हणजे त्याचा उद्देश सफल झाला असं तुम्हाला वाटत नाही का मग त्यांनी?
नाही नाही, हे टक्केवारी खरी नाही आहे.
हम्म
हे गाजर दाखवायचं चाललंय. हे दीड लाखाच्या गाजरासाठी उरलेली पाच लाख, सात लाख, दोन लाख जे काही कर्ज असेल ते कर्ज भरल्यानंतर सरकारचे दीड लाख मिळणार आहेत.
हम्म हम्म हम्म
हे जे काही सरकारची मेक आहे ही अजून लोकांना माहित नाही आहे.
हम्म
तेव्हा दीड लाखाच्या आतल्या कर्जदार आणि वरचे कर्जदार असे जे काही त्यांनी भेदाभेद केला याचा त्यांनाच त्रास होणार आहे.
हम्म हम्म हम्म
तेव्हा सरकारने हे जे काही छोटा मोठा किंवा दीड लाखाच्या मर्यादेच्या मध्ये जे काही फूट पाडण्याचं का धोरण धरलेलं आहे याचा सरकारला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही.
हम्म
त्याचा आम्हाला काही फायदा नाही आहे.
पण पण
आणि हे जे काही नव्वद टक्के आणि शहाण्णव टक्के सातबारा कोरा होणार हे खोटं आहे.
हम्म पण पण दादा दादा तुम्ही म्हणता की हे सगळं खोटं आहे, पण जी तुमची पहिली मंत्रिगटा मंत्रिगटासोबतची जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये जर असं म्हटलं होतं की ऐतिहासिक कर्जमाफीसाठी हे सरकार तयार झालं आणि सरसकट कर्जमाफी होणार आहे, त्यावेळेला तर तुम्ही त्याचं स्वागत केलं होतं. त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये नेमकी काय तफावत राहिली असं तुम्हाला वाटतंय?
त्या दिवशी नाही नाही त्या दिवशी जोर देऊन चंद्रकांत दादा म्हटलं ते की आजपासून कर्जमाफी.
हम्म
आता हे आजपासूनची कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी याला आता फाटे फुटलेले आहेत.
हम्म
तीस जून सोळा ही तारीख आली कशी?
हम्म
आज तुम्ही सतरा साली बसता आणि सोळा सालची तीस जूनची थकबाकी धरता.
हम्म हम्म
एक वर्षामध्ये ज्यांचा काही थक झाली किंवा थकबाकी कमी झाली, जास्त झाली, त्यांना पण जबाबदार कोण आहे आता?
हम्म हम्म
आज आपण कर्जमाफीचा विचार करतो तर आजच्याच तारखेला थकबाकी धरायला पाहिजे, सतरा सालच धरायला पाहिजे.
हम्म
तांत्रिकदृष्ट्या जरी तीस जून पुढे असली तर ह्या दहा बारा दिवसात काही कोणी कर्ज फेडायला येणार नाही आहे, हे लक्षात ठेवा.
हम्म
तीस जून आज जी थकबाकी आहे तीच तीस जूनला राहणार आहे. तर आजची थकबाकी धरूनच त्यांनी काम करायला पाहिजे.
अच्छा,
थकबाकी गृहीत धरून त्यांनी कर्जमुक्ती द्यायला पाहिजे.
पहिली गोष्ट आहे. दुसरा जो मुद्दा आहे तो सरसकट याचा अर्थच असा आहे की शेतकरी दोन एकराचा असो, दहा एकराचा, चोपन्न एकराचा असो, त्याचप्रमाणे कर्ज एक लाख असो, पाच लाख असो, पंचवीस लाख असो, सरसकट शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी द्यायची होती. ही भूमिका आता त्यांनी लबाडीला आलेलं आहे सरकार. त्यांनी सरसकटचा अर्थ वेगळा धरला आणि दीड लाखच फक्त आम्ही सर्व शेतकऱ्यांना देऊ ही जी भूमिका घेतली ही चुकीची आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार नाही आहे.
पण पण दादा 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 तुम्ही म्हणताय की तुम्ही म्हणताय की सरकारची भूमिका चुकीची आहे, तुम्ही म्हणताय सरसकट कर्जमाफी केली पाहिजे, पण काही शेतकरी असे आहेत की ज्यांची कर्ज फेडण्याची कुवत आहे, जे गरीब शेतकरी त्यांना फायदा झाला पाहिजे जास्त, असं तुम्हाला वाटत नाही का? दुसरी गोष्ट महत्वाची अशी की जे शेतकरी ज्यांनी ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे, ज्यांच्या घरात कोणीतरी नोकरदार आहे व्यक्ती, ज्यांच्या घरात बाकीचे उद्योग आहेत, शेती सोडून इतर व्यवसाय पण जी लोक करतात, तर त्यांना या कर्जमाफीतून वगळलं तर जो जबाबदार जो
हो, त्याच्या बाबतीमध्ये नाही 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 हा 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 अलग मुद्दा आहे.
हम्म
हो नाही, त्याच्या बाबतीमध्ये आम्ही संमती दिलेली आहे.
हम्म
शेती बाह्य उत्पन्न ज्यांचं पाच लाखाच्या वर आहे त्यांना या कर्जमाफीतून वगळा, हे आम्ही पहिल्यांदा मागणी केलेली आहे.
हम्म हम्म
त्याप्रमाणे ते वगळण्याला आमची काही हरकत नाही.
हम्म
परंतु डॉक्टर, इंजिनियर आणि अशा पद्धतीनं वर्गवारी जी केलेली आहे ही चुकीची आहे.
हम्म
पाच लाखाच्या वर ज्यांचं शेतीबाह्य उत्पन्न त्यांना वगळा ही आमचीच मागणी आहे.
हम्म हम्म
धनदांडग्यांना कर्जमाफी मिळू नये हे आमचं मागणं आहे.
हम्म
परंतु याच्या आडाला लपून जर का तुम्ही असे भेदाभेद शेतकऱ्यांच्यात करणार असाल तर त्याचा काही उपयोग नाही आहे.
पण दादा दादा जर जर संपूर्ण आणि सरसकट कर्जमाफी करायची म्हटली तर राज्याला दीड लाख कोटी रुपये सुद्धा पुरणार नाहीत अशी अवस्था आहे, तर हे शक्य आहे का असं तुम्हाला वाटतंय का?